आपण पाहताय Shindkheda Majha TV न्यूज, जे सत्य तीच बातमी.
श्री बालाजी पालखी उत्सव उत्साहात. व्यंकटरमणा गोविंदा जगतपालका गोविंदाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. पंजाब येथील दलेर खालसा ग्रुपचे साहसी खेळ आकर्षण. शिंदखेडा येथील रथ पालखी उत्सवात आज दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी 7 वाजता श्रीराम बालाजी मंदिरातनं श्री बालाजी महाराजांची विधिवत पूजा मठाधिपती हभप मेघश्याम बुवा यांनी, तर राऊळ घराण्याला वंशपरंपरागत आरतीचा मान असतो. या घराण्यातील हिम्मतसिंग राऊळ यांनी आरती करून प्रत्येक वहन यांनी आपापली कला पालखी समोर सादर करून पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. यावर्षी गिनीज बुक मध्ये नोंद झालेले पंजाबमधील दिलेर खालसा ग्रुपचे शौर्य प्रदर्शन शहरातील चौका चौकात होत होते. त्यात साहसी खेळाचा समावेश होता. या प्रसंगी पंचमंडळ देविदास देसले, हिम्मतसिंग राऊळ, रामूभाई देसाई, योगेश शिपी, उदय वानखेडे, जीवन भामरे उपस्थित होते. नंतर पालखी उचलण्याचा मान भोई समाजाकडे असल्याने येथील भोई पंचमंडळातील तरुणांनी पालखी उचलून मिरवणुकीला सुरुवात केली. यावर्षी मोठ्या प्रमाणात लोकांच्या प्रचंड गर्दीत गेल्या 2 दिवसात गावातील व गावाबाहेरून आलेल्या विविध संसारोपयोगी वस्तू, खेळणी, खाद्यपदार्थ विक्री करणारे यांची यावर्षी चांगल्या प्रकारे विक्री झाल्याने तेही समाधान व्यक्त करीत होते. यावर्षी पालखी उत्सवात राम, लक्ष्मण, सीता व हनुमान, ब्रह्म, विष्णू, महेश यांची ट्रॅक्टरवर भले मोठे पूर्णाकृती प्रतिमा तसेच मालीवाड्यातील तरुणांनी राम, सीता, लक्ष्मण, हनुमान व शंकर पार्वती सजीव देखावा सादर केला आहे. याला भक्तांनी भरभरून दाद दिली. कोजागिरी पौर्णिमेला असणाऱ्या रथ उत्सवानंतर बालाजी महाराजांची पालखीतून मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. पालखी मिरवणुकीस आज सायंकाळी 7 वाजता सुरुवात झाली आहे. यावेळी भजनी मंडळ, वाद्य वाजंत्री, ढोलताशेच्या गजरात पालखी उत्सवात सुरुवात झाली. पालखीस आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. तसेच विधिवत विविध फुलांनी सजवले होते. पालखी मिरवणुकीत विविध वेशभूषा धारण केलेले वहन सर्वांचे आकर्षण ठरत होते. यात घोडा या वाहनाची वेशभूषा माजी नगरसेवक चंद्रसिंग गिरासे यांनी केली होती, तर बालगोपाल भजनी मंडळाचे आयोजन केले होते. ते पालखी पुढे लहान लहान बालके सुंदर आवाजात भजन गात असताना येणारे भाविक मंत्रमुग्ध होत होते. यासाठी दीपक देशमुख, डॉक्टर विश्वास भामरे यांचे सहकार्य लाभले. यावेळी आजूबाजूच्या अनेक खेड्यातील भाविक उपस्थित होते. पालखीतील बालाजी महाराजांची आरती व केळीचा नैवेद्य प्रत्येक घरातील भाविक करीत होते. व्यंकटरमणा गोविंदा जगतपालका गोविंदाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. रात्रीच्या वेळी भाविकांची दर्शनासाठी गर्दी वाढत होती. विविध देवी देवतांच्या वेशभूषेत असलेले वहन व सजीव देखाव्याचे सादरीकरण आकर्षक होते. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, हनुमंत गायकवाड, दीपक ढोके, किशोर जाधव, वैभव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वर्षी मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली जात होती. पालखी उचलण्याचा भोई पंच मंडळावर होता.
भोई समाजाचे हिरालाल भोई, नाना भोई, अशोक भोई, नामदेव तमखाणे, सुनील मोरे, आसाराम भोई, शिवदास भोई, महेंद्र भोई, अजय भोई आदींसह भोई समाजाने जबाबदारी पार पाडली. परिसरातील हजारो भाविकांनी पालखींचं दर्शन घेतलं. यावेळी आजूबाजूच्या अनेक खेड्यातील भाविक उपस्थित होते. पालखीतील बालाजी महाराजांची आरती व केळीचा नैवेद्य प्रत्येक घरातील भाविक करीत होते. व्यंकटरमणा गोविंदा, जगतपालका गोविंदाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. तर रात्री उशिरापर्यंत पालखी मिरवणूक फटाक्यांच्या आतिषबाजी करत संपन्न झाली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आणि पुन्हा पुन्हा रथाच्या मार्गाने येऊन या ठिकाणी 12 वाजेपर्यंत येणार आहे. पालखीमध्ये या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे की इथलं घोडावाहन जे काही आहे ते खूप पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. चंदूबापू राजपूत यांचं घोडावाहन, त्यानंतर माळीवाड्यातले वाहन मंडळी यांचा पण त्याच्यात सहभागी असतो. आणि यावर्षी विशेष म्हणजे पंजाब येथील दलेर खालसा ग्रुप हा आपण आयोजित केलेला आहे. यांचे पण चौका चौकामध्ये प्रात्यक्षिक होणार आहेत. यांच्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 जण वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहेत. त्या सगळ्यांचा आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. सगळ्यांनी शांततेने आणि चांगल्या प्रकारे याला प्रतिसाद द्यावा असं सर्वांना आवाहन करतो. जमलेली सर्व मंडळी आणि एक विशेष म्हणजे आपला हा जो उत्सव आहे याला परंपरेची जोड आहे. प्रत्येक गोष्टीत परंपरा इथे जपली जाते आणि त्याच्यात कुठलीही तडजोड न करता सर्वजण आपापल्या जबाबदारीने हा उत्सव पार पडतात. सर्व मंडळी अतिशय 4-5 दिवसापासून, एक महिन्यापासून या उत्सवाचं नियोजन चालू असतं. ब्रह्मवृंद, मठाधिपती महाराज, पंचमंडळी, मोगरीवाले, गणवाले सर्वजण याच्यात अगदी उत्साहपूर्ण सहभाग घेत असतात. असा हा उत्सव, याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी आपला उत्सव समजून, आपल्या गावाची शान समजून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.